नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार, मी आर जे शीतल आपल्या सगळ्यांचे Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आपण VyaktiVishesh या सत्रामध्ये सामाजिक, कला, विज्ञान, क्रीडा अशा सर्वच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे अशा व्यक्तींची माहिती जाणून घेत असतो. तर आजच्या या सत्रामध्ये जाणून घेऊया इंग्लंडमधील एक पत्रकार RudyardKipling यांच्याविषयीची माहिती. RudyardKipling हे इंग्लंडमधील एक पत्रकार, कादंबरीकार, कवी आणि लघुकथा लेखक होते. यांचा जन्म ब्रिटिश भारतातील बॉम्बेमध्ये झाला आणि भारतातील संस्कृती, भाषा व जीवनशैलीने त्यांच्या लेखनावर खोल प्रभाव टाकला. किप्लिंग यांच्या सुप्रसिद्ध साहित्यकृतींमध्ये TheJungleBook, The Second Jungle Book, Kim Just So Stories तसेच The Man Who Would Be King या कथांचा समावेश आहे. यांच्या प्रमुख कवितांमध्ये Mandalay, Gunga Din, The White Man's Murder आणि इफ अशा विशेष प्रसिद्ध आहेत. एकोणीसशे सातमध्ये त्यांना साहित्यासाठीचे नोबेल पारितोषिक मिळाले. ते हा पुरस्कार मिळवणारे पहिले इंग्रजी लेखक आणि आजपर्यंतचे सर्वात तरुण नोबेल पुरस्कार विजेते ठरले. त्यांचं बालपण. RudyardKipling यांचा जन्म बॉम्बे, आत्ताची मुंबई येथे तीस डिसेंबर अठराशे पासष्ट रोजी झाला. त्यांची आई ॲलिस मॅकडोनाल्ड आणि वडील जॉन लॉकवूड किप्लिंग यांनी त्यांचे नाव इंग्लंडमधील रुडयार्ड लेक यांच्या आठवणीतून ठेवले होते. त्यांचे वडील J J School of Art Mumbai येथे शिल्पकला विभागाचे प्रमुख होते. किप्लिंग यांनी त्यांच्या जन्मस्थळाविषयी एक कविता लिहिली आहे. त्या कवितेच्या दोन ओळी: Mother of cities to me, for I was born in her gate. British भारतातील कुटुंबांमध्ये प्रथेप्रमाणे वयाच्या पाचव्या वर्षी त्यांना आणि त्यांच्या बहिणीला शिक्षणासाठी इंग्लंडला पाठवण्यात आले. तिथे त्यांच्यावर कठोर वागणूक झाली. किप्लिंग यांनी नंतर त्यांच्या आत्मचरित्रात त्यांची वेदनादायी आठवण देखील लिहिली आहे.
अठराशे सत्त्याहत्तरमध्ये आई परत आल्यानंतर मुले ताब्यात घेण्यात आली. त्यानंतर किपलिंग यांनी United Services College, Westward Ho येथे प्रवेश घेतला, ज्याचा अनुभव त्यांनी नंतर स्टाल्की अँड कंपनी या प्रसिद्ध कथासंग्रहात वापरला. तसेच अठराशे बा बासष्ट साली त्यांचं भारतात पुनरागमन. ऑक्सफर्डला प्रवेश न मिळाल्यामुळे आणि कुटुंबाची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन किपलिंग वयाच्या सोळाव्या वर्षी भारतात परत आले. लाहोर येथे सिव्हिल आणि मिलिटरी गॅझेटमध्ये ते सहाय्यक संपादक म्हणून रुजू झाले. या काळात त्यांनी लघुकथा लेखनाची सुरुवात केली. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांनी सहा कथासंग्रह प्रकाशित केले. लंडनमध्ये साहित्यिक उदय त्यांचा झाला. अठराशे एकोणनव्वदमध्ये किपलिंग इंग्लंडला आले आणि तत्काळ इंग्लिश साहित्य विश्वात प्रसिद्ध झाले. त्यांनी the light that failed ही कादंबरी लिहिली आणि बरेच लघुकथा व कविता लिहिल्या. अठराशे बासष्टमध्ये त्यांनी कॅरोलिन बालेस्टियरशी विवाह केला. जाणून घेऊया त्यांचं अमेरिकेतील वास्तव्यातील साहित्य कलाकृतींविषयी. अठराशे ब्याण्णव ते अठराशे शहाण्णव हा कार्यकाळ त्यांनी अमेरिकेत वास्तव्यास केला. किपलिंग दाम्पत्याने अमेरिकेत व्हॅरमॉन्ट येथे वास्तव्य केले. याच काळात त्यांनी TheJungleBook, The Second Jungle Book, Captain Courageous, The Day's Work या महत्त्वपूर्ण पुस्तकांची निर्मिती केली. इंग्लंडला परतावा आणि त्यांचं पुढील आयुष्य. अठराशे शहाण्णवमध्ये कुटुंबातील वाद आणि अमेरिकन मराठी राजनैतिक परिस्थितीमुळे ते इंग्लंडला परत आले. ते टॉर्की आणि नंतर बॅटमन्स येथे स्थायिक झाले, जिथे ते मृत्यूपर्यंत राहिले. याच काळात त्यांनी Rationale, The White Man's Burden, Kim भारतावरील ही प्रसिद्ध कादंबरी आहे, जस्ट सो स्टोरीज यासारख्या उल्लेखनीय साहित्यकृती त्यांनी लिहिल्या. नाट्यमय घडामोडी व राजकीय भूमिका. किपलिंग यांच्या लेखनावर ब्रिटिश साम्राज्यवादाची छाप होती, परंतु अनेकदा ते साम्राज्याच्या धोरणांवर टीका करणारे आणि व्यंगात्मकही ठरले. पहिल्या महायुद्धात त्यांनी ब्रिटिश भूमिकेचे समर्थन केले, परंतु त्यांच्या मुलाचा जॉन किपलिंग यांचा मृत्यू एकोणीसशे पंधरा साली त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा धक्का ठरला. त्यांनी ब्रिटिश सैनिकांसाठी असंख्य स्मरणिका, शिलालेख व साहित्य लिहिले. शेवटची वर्ष ही साधारण एकोणीसशे अठरा ते एकोणीसशे छत्तीस सालातली. ते कॉमनवेल्थ वॉर ग्रेव्स कमिशनचे सक्रिय सदस्य झाले. No unto God, their name liveth for evermore हे त्यांचं शिलालेख आजही युद्ध स्मारकांवर दिसतात. ते फॅसिझम, नाझिझम आणि बोल्शेविझमचे स्पष्ट विरोधक होते. एकोणीसशे बत्तीसमध्ये राजा जॉर्ज पंचम यांच्या पहिल्या ख्रिसमस संदेशाचे भाषण त्यांनी लिहिले.
किप्लिंग यांचं निधन अठरा जानेवारी एकोणीसशे छत्तीस रोजी लंडनमध्ये पोटाच्या विकाराने झाले. त्यांची अस्थी वेस्टमिन्स्टर ॲबीच्या पोएट कॉर्नरमध्ये ठेवण्यात आली. त्यांचा वारसा एकोणीसशे सातचे नोबेल साहित्य पारितोषिक, आधुनिक लघुकथांचे जनकही त्यांना म्हटलं जातं. तर TheJungleBookचा जागतिक प्रभाव आपल्याला आजही दिसून येतो. त्यांच्या नावावर बुध ग्रहावरील एक खड्डा देखील आहे, मर्क्युरी किप्लिंग क्रॅटर. दोन हजार तेरामध्ये पन्नासपेक्षा अधिक अप्रकाशित कविता त्यांच्या सापडल्या. टी एस इटेलियनसारख्या महान कवींनी त्यांची प्रशंसा देखील केली आहे. किप्लिंग यांच्या कथा, कविता, कादंबऱ्या आजही लोकप्रिय आहेत आणि चित्रपट, दूरदर्शन व साहित्य क्षेत्रात त्यांचा प्रभाव तितकाच टिकून आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे VyaktiVishesh. तुम्हाला नक्कीच आवडले असेल. आवडल्यास आपला अभिप्राय कळवा किंवा सजेशन कळवा. Eight six nine eight eight six nine eight eight zero अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी या क्रमांकावर पाठवू शकतात. तेव्हा मी शीतल आपल्या सगळ्यांची रजा घेते. इथेच थांबूया. पुन्हा भेटू नवीन कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.